शेफालीच्या अस्थी हातात घेऊन ढसाढसा रडला पती, हे पाहून नेटकऱ्यांना सुद्धा अश्रू अनावर. अभिनेत्री शेफाली जरीवालाच्या अकस्मात मृत्यूने सगळ्यांनाच धक्का बसलाय. वयाच्या 42व्या वर्षी तिने जगाचा अखेरचा निरोप घेतलाय. शेफालीच्या निधनाचं प्राथमिक कारण हृदयविकाराचा झटका मानलं जात आहे, तरी तिच्या शवविच्छेदन अहवालातून नेमकं कारण समोर येण्याची शक्यता आहे. शेफालीचं शुक्रवारी रात्री निधन झाले. तिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार पार पडलेले असून स्मशानभूमीतून पत्नीचे अस्थि विसर्जनासाठी अस्थि नेताना पती पराग त्यागीला अश्रू अनावर झाले. अस्थि आपल्या छातीशी घट्ट पकडून पराग हमसून हमसून रडताना दिसला. यावेळी नातेवाईकांनी त्याला सावरण्याचा प्रयत्न केला. शेफाली अंधेरीच्या लोखंडवाला संकुलात पती पराग त्यागीसह राहत होती. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास तिला हृदयविकाराचा झटका आला होता. उपचारासाठी शेफालीला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णालयाने तिला मृत घोषित केलं. अंबोली पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद करून तपास सुरू केलेला आहे. न्यायवैद्यक पथकाने शनिवारी सकाळी तिच्या निवासस्थानी भेट देऊन पाहणी केली. यावेळी रक्त, विसेरा नमुने न्यायवैद्यक तपासणीसाठी जतन करण्यात आले आहेत. अंधेरीमधील ओशिवरा इथल्या स्मशानभूमीत शनिवारी संध्याकाळी 7 वाजण्याच्या सुमारास शेफालीच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी टेलिव्हिजन क्षेत्रातील अनेक कलावंत उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.